राधानगरी तालुक्यातील तुरंबे गावातील काही मुलांनी अभ्यासासाठी भन्नाट जागा बनवली आहे. चक्क झाडावर मचाण बांधून तिथं ही मुलं मौज मजा आणि अभ्यास करतायत. अशा प्रकारची तीन मचाण उभारली असून झाडाच्या सावलीत निसर्गाच्या सानिध्यात या मुलांचा बराचसा वेळ जातोय. साहित्य उपलब्ध होईल त्यानुसार झाडावर एखादी झोपडी उभारण्याचा या मुलांचा मानस आहे. राधानगरी तालुक्यातील तुरंबे गावातील मुलांनी स्वतःची अशी एक खास जागा तयार केली आहे. तुरंबे गावातील सातवीत शिकणाऱ्या चार पाच मुलांनी एकत्र येऊन झाडावर आठ ते दहा फूट उंचीवर मचाण बांधलंय. लाकडाचे तुकडे, दोरखंड याचा वापर करून उभारलेल्या या मचाणावर बसून गप्पा मारायच्या, कधी अभ्यास करायचा, मौज मजा करायची अशी या बालगोपालांची धमाल सुरू आहे. शिडीवरून मचाणावर जायचं आणि मस्त निसर्गाशी एकरूप व्हायचं. यातून या मुलांचं आपल्या भोवतालाशी नातं दृढ होत आहे. अनेक मोठ्या रिसॉर्टमध्ये ट्री हाऊस म्हणजे झाडावरची घरं पाहायला मिळतात, पण तुरंबे गावातील बच्चे कंपनीनं आपल्या कल्पनेतून जमेल तसं झाडावरचं घर बांधायला सुरुवात केली आहे.
आम्ही पुस्तकातले झाडावर ट्री हाऊस बांधलेला आहे, कारण का आम्ही शनिवार रविवार ह्या झाडावर अभ्यास करत बसतो खूप वेळ. सगळे पोरांनी आमच्या वर्गातल्या भावा भावाने मिळून असं इथल्या आजूबाजूच्या पोरांनी मिळून हे आम्ही ट्री हाऊस केलेलं आहे. ह्या ट्री हाऊस एवढं मजबूत आहे की या पाच जण आम्ही बसून अभ्यास करता, दररोज शनिवार रविवारचे बसून अभ्यास करता. असं हे आमचं ट्री हाऊस आहे.
झाडावरचं घर म्हणजे केवळ एक खेळण्याची जागा नसून त्यातून निसर्गाशी जवळीक साधता येते. शिवाय मुलांच्या बालपणाच्या आठवणी अधिक गोड बनणार आहेत.